नमस्कार मंडळी, आज मी आहे ना संध्याकाळी ब्रेडचं स्नॅक्स बनवलेलं. तर चला तुम्हाला दाखवते मी काय बनवले ते. जसं की हे चीज घेतलेलं मी आणि ह्याच्यामध्ये लाल मसाला, मीठ आणि कस्तुरी मेथी, थोडंसं लसूण वगैरे ना असं किसून मी टाकलेलं ह्याच्यामध्ये आणि बटर, हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि हो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. असे मसाला पूर्ण मी मिक्स करून मग ब्रेडला लावून घेतलेले आहे आणि ज्या ब्रेडला मी हे मसाला लावणार आहे त्याच ब्रेडवर मी टोमॅटो ठेवलेले आहेत आणि सेकंड ब्रेड मी ओन्ली बटर लावून ठेवलेले आहे त्याला आणि तव्यावर मी बटर पसरवलं आहे. हे बघा, बटर पसरवून मग ते ब्रेड टोमॅटो लावलेले ब्रेड मी त्याच्यावर ठेवणार आहे आणि मग दुसरं ब्रेड मी त्याच्या वरती ठेवणार आहे आणि ह्याचे असे टोस्ट मी तयार करून घेणार आहे. आणि ही रेसिपी आहे एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, इझी आहे आणि लवकर होते ते. असं मी हे तयार केलेलं आहे. हे आपले हे टोस्ट रेडी झालेले आहेत आणि या मग खायला आणि नक्की शेअर करा, म्हणजे तुम्हाला पण बनवता येईल आणि तुमच्या नातेवाईकांना पण बनवता येईल. आणि बघा असे मस्त शेक करून घेतले आहेत मी. ह्याचा आधीचा पण व्हिडिओ माझा होता टोमॅटो सँडविच म्हणून, तर तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पण बघा. त्याच्यात तर फक्त म्हणजे टोस्ट नव्हतं केलेलं, फक्त सँडविच बनवून दिलेलं त्याच्यामध्ये. असे टोस्ट माझे रेडी झालेले आहेत. धन्यवाद.